नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्वागत आहे तुमचं. जर का तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा. आपण आज ज्या टॉपिकवरती बोलणार आहे, तुम्ही थंबनेलवरती बघितलं असेल की किरण किल्लेकर जे जान्हवीचे जे हजबंड आहे, नवरा आहेत, त्यांनी एक कमेंट केलेली इंस्टाग्रामवरती, त्यांनी एक पोस्ट केली होती ते जान्हवीबद्दल त्यांनी पोस्ट केलेली, तर ती पोस्ट ते जान्हवीच्या समर्थनार्थ केलेली. आता जान्हवी जे वागते घरामध्ये ते आपल्याला तर चुकीचं वाटते, तुम्हालाही चुकीचं वाटते, पण ते त्यांना बरोबर वाटते. आता ती पोस्ट काय मी तुम्हाला सांगतो. पोस्ट अशी होती की जान्हवी जे काय घरात करते ते चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. ज- किरण किल्लेकर यांचं म्हणणं आहे की जान्हवी जे काही घरात करते, जे काही वक्तव्य करते ते चुकीचं आहे, तिने रागावरती थोडंसं कंट्रोल केला पाहिजे. पण ती जेव्हा पण ती आपल्या वर्षाताई असू दे किंवा कोणालाही असू दे, ती जेव्हा पण ती बोलली तर तिने माफी मागितली त्याची. पण त्याचं उलटं जी टीम बीवाले आहेत, वर्षाताईंचे जे सहकारी आहेत डी पी, अंकिता, पॅडी, त्यांनी पण खालच्या पातळीवरती जाऊन आपल्या वर्षाताईंना बोललेले आहेत, पण त्यांनी कधी माफी नाही मागितली, कधी त्यांचा तो मुद्दा चावडीवरती निघाला नाही किंवा त्या भाऊच्या धक्क्यावरती त्या निघाला नाही. कधी पण ऑडियन्सनी त्यांचं ते म्हणणं कधी ऐकून नाही घेतलं. पण नेहमीच जान्हवीच ही टार्गेट का होती, जान्हवीलाच हा टार्गेट का करतात ते? जान्हवी हे तिचा खेळ खेळते, बाकीचे जण त्यांचा खेळ दाखवत नाही. जान्हवी हा तिचा परखडपणे तिचा आवाज मांडते, तिचा खेळ खेळते असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ते तरी पण ते म्हणले की जान्हवीनी ह्याच्यावरती रागावरती कंट्रोल केला पाहिजे, ती अजून चांगल्या पद्धतीने खेळेल आणि आम्ही तुम्हाला बाहेर सपोर्ट करतो असं जान्हवीच्या नवऱ्याने म्हणले. आता त्याच्यावरती भाऊंचं काय मत आहे, आमचं काय मत आहे, आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचू. तुमचं पण मत तुम्ही खाली कमेंटमध्ये नक्कीच नोंदवा. सुरुवात करू.
अ, तर नक्कीच तर अ, किरण किल्लेकर म्हणजे जा जान्हवीचे मिस्टर यांनी तिच्या समर्थनार्थ इंस्टाला एक पोस्ट टाकलेली आहे. भाऊनी सांगितलं ते सगळं डिटेलमध्ये. तर अ, किरण किल्लेकर सरांना मला तेच सांगणे किंवा महाराष्ट्राच्या जनतेचं सांगणे की जान्हवी ज्या पद्धतीने समोरच्यावरती टीका करते अगदी खालच्या पातळीवरती जाऊन, अ, जसं की आपण बघितलं की मागच्या प पलीकडच्या हप्त्यामध्ये आपल्या वर्षाताईंच्या पुरस्कारावरती बोलली की पुरस्कार तुम्हाला ज्यांनी दिलेत त्यांना आता त्यांचं काय काढलं ते बोलायचं नाही, बऱ्याचशा गोष्टी बीप करून तिच्या दाखवलेल्या जातात आहेत. किंवा मग आपल्या सूरजला देखील फालतू बोलणे किंवा काही गोष्टी हे तुला तू घरात कसा राहील, म्हणजे असंच प्रत्येकाच्या बाबतीत. पॅडी दादाला देखील खूप खालच्या खालच्या पातळीवरती जाऊन तुम्ही अगदी पॅडी दादाच्या अभिनयावरती संशय घेताय. आणि मग किरण सरांना माझं तेच सांगणं आहे की सर, हे तुम्ही समर्थन करताय मान्य आहे की तुमचा माणूस आहे, तुम्ही आज समजा त्यांचे प्रेक्षक वर्ग असाल किंवा आपण असं धरून चालू की तुम्ही त्यांचं समर्थन करताय. बरं, तुम्ही म्हणताय पॅडी की पॅडी दादा किंवा अंकिता डीपी दादा हे देखील सर्व स्पर्धकांना हे करतात. तर माझं तुम्हाला तेच सांगणं आहे किंवा महाराष्ट्राच्या जनतेचं सांगणं आहे की ते इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन कुठल्या स्पर्धकाला बोलले नाही. त्यांना फक्त गेममध्ये कुठली गोष्ट खटकली तर ते त्याच्यामध्ये उणिवा काढतात की हे अभिजित सावंत यांनी असं नव्हतं करायला पाहिजे किंवा वर्षाताईंनी असं नव्हतं करायला पाहिजे किंवा मग पॅडीदादा असो किंवा मग दीपीदादा असो, अंकिता, ते सगळं त्यांच्यामध्ये जे चक्र आणि ते अगदी खालच्या पातळीवरती वैयक्तिक त्यांनी टीका केलेली नाही आहे, हेच आम्हाला सांगायचं. तर तुम्ही म्हणताय की बिग बॉसच्या घरातला तो गेम आहे, गेमचा भाग आहे म्हणून ती खेळतीये, मग तिचं हे तुम्ही तिला ट्रोल करताय. तर सर तुम्ही कार्यक्रम बघताय, आम्ही बघतो, महाराष्ट्राची जनता बघती कुठल्या पद्धतीने खेळ खेळला जातोय, कुठल्या पद्धतीने तुम्ही टीका करताय हे देखील महाराष्ट्राची जनता बघत आहे. त्यामुळे इतक्या खालच्या पातळीवरती जाऊन कुणाला वैयक्तिकरित्या तुम्ही बोलू शकत नाही. भाऊच्या धक्क्यावरती रितेश भाऊंनी आपल्याला ते सांगितलं की तुम्ही वैयक्तिक का जाता, तुम्ही वैयक्तिक कुणाच्या ह्याच्यामध्ये का बोलता, असं टीका केलेली नाही. तर भाऊ तुम्हाला देखील काय वाटतं त्याच्यावरती?
नक्कीच बरोबर आहे. तेच की जान्हवी किल्लेकर यांच्या नवऱ्याला आमचा तोच सवाल आहे की जे काही जान्हवी बोलतीये, आता पॅडी दादांच्या तो कालचा जो विषय होता त्यांना ओव्हर ॲक्टर म्हणली, आयुष्यभर हे ओव्हर ॲक्टिंग करत आलेले. आता ह्याच्यावरती तुमचा काय, तुम्ही डिफेन्समध्ये तुम्ही काय मांडणार मला सांगा. किरण किल्लेकर तुम्ही काय सांगणार, काय डिफेन्समध्ये मांडणार तुम्ही की पॅडी दादा जो एवढा मोठा ॲक्टर आहे, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून जो इथं काम करतोय आपल्या मराठी सिने इंडस्ट्रीत, आणि दोन हजार दोन दोन हजार चार तेव्हा तर त्यांनी ते गंगूबाई नॉन मॅट्रिक त्यांची ती सिरियल म्हणजे जान्हवी किल्लेकर आणि तुम्ही पण सर किरण किल्लेकर सर तुम्ही पण बारीक असतील, तुम्ही पण तेव्हा ती बघितली असेल गंगूबाई नॉन मॅट्रिक एका टायमाला एकट्याने त्यांनी उंच नेली होती, एक इंडस्ट्री त्यांनी एकट्याने उंच नेली होती. तर मग तुम्ही कसं तुम्ही ते डिफेंड करू शकता? हा ठीक आहे, तुमचा माणूस आहे, तुम्ही डिफेंड करू शकता, पण जर का तुम्ही तुमच्या माणसाला डिफेंड करायला तुम्ही जर का दुसऱ्यांना पण खाली तुम्ही लेखता ते तर ते चुकीचं आहे. तुम्ही तुमच्या माणसाला डिफेंड करा ठीक आहे, पण डी पी दादा पण चुकीचा आहे, अंकिता पण चुकीची आहे, त्यांचं एक वेगळं बॉन्डिंग आहे वर्षाताईंसोबत आणि ते एवढ्या खालच्या पातळीला जाऊन बोललेलं नाही आहेत. तेच की जे बाहेर आलेले पण कंटेस्टंट आहे, जे त्यांच्यासोबत चोवीस तास राहतात आहे, ठीक आहे आपल्याला एक तास दिसतोय, आपण कधी कधी आपल्याला वाटतं की नाही का त्यांचा एक आपला एक पर्स्पेक्टिव्ह आपल्याला फक्त ते भांडताना दिसतात किंवा काय.
बरोबर, योगिता निखिलने सांगितलंय आपल्याला.
योगिता निखिलनी पण सांगितलेलं आहे की ते चोवीस तास ती तशीच आहे आणि ती नॉमिनेशनच्या टास्कमध्ये तर असं होतं की ते एवढी अंगावरती धावून येते, एवढ्या खालच्या पातळीवरती टीका करते की असं वाटतं की आता घरातून बाहेर निघून जावं. म्हणजे हा खेळाचा भाग झाला का? तुम्ही नक्की हा खेळ दाखवायला महाराष्ट्र जनतेला तुम्ही गेलेत का आतमध्ये? आमचा तो सवाल आहे. तर तुम्ही पण मित्रांनो तुमचं नक्की कमेंट करून सांगा की जान्हवी किल्लेकर, किरण किल्लेकरनी हे जे वक्तव्य केले ते चुकीचं आहे का बरोबर आहे? नक्की कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.